थोडक्यात काय मांडू शकाल?
आजच्या वास्तव म्हणजे पर्यायी राजकारण म्हणजे काय, एक तर पहिल्यांदा बघूया आपण. पर्यायी राजकारण याचा अर्थ असा असतो की एक म्हणजे ज्याला प्रागतिक राजकारण आपण म्हणतो, ते प्रागतिक राजकारण म्हणजे व्यक्तीला एक स्वतंत्र मूल्य आहे. धर्म, लिंग, वंश, भाषा हे जे सगळे भेद आहेत हे सगळे बाजूला करून व्यक्तीला एक म्हणजे जातही आली अर्थातच त्याच्यात, याच्यापेक्षाही एक व्यक्तीला एक स्वतंत्र मूल्य आहे हे ज्यांना स्थापित करायचं असतं त्याला एक. आणि दुसरा एक निकष असा असतो की समाजातले जे शोषित किंवा तळागाळातले घटक आहेत त्यांच्या कल्याणाचा अधिक विचार करणं आणि त्यांना केंद्रस्थानी आणून राजकारणाची पुनर्रचना करू पाहणारे, हे ऍक्च्युली याला पर्यायी राजकारण म्हणतात. आता हे पर्यायी राजकारण यापूर्वीच्या काळी कसं होतं महाराष्ट्रामध्ये, तर साधारणपणे 60 ते 70च्या दशकापर्यंत वेगवेगळ्या चळवळी होत्या. म्हणजे विशेषतः 60 दशक या बाबतीमध्ये अतिशय महत्वाचं आहे, कारण त्यावेळेला एका बाजूला नक्षलवादी चळवळीचा उदय झालेला होता इथे, म्हणजे तो बंगालात पण नंतर ते सगळ्या भारतामध्ये पसरलेलं होतं. नक्षलवादी चळवळीचा जो हा होता, काय होता त्यांचा कॉल, म्हणजे ज्याला असं म्हणू की घोषणा होती किंवा अपील होतं, ते एकदम सिंपल होतं, लिबरेशन. हे ते अपील, लिबरेशन किंवा मुक्ती. आम्हाला शोषणापासून मुक्ती हवी, आम्हाला जमीनदारीपासून मुक्ती हवी, आम्हाला भांडवलदारीपासून मुक्ती हवी. मुक्ती हा त्याचा पासवर्ड होता ऍक्च्युली, म्हणजे परवलीचा शब्द होता. आणि तो त्यावेळच्या तरुणांना, म्हणजे देशाच्या विविध भागातल्या तरुणांना तो अपील झाला किंवा त्यांच्या हृदयाला त्या शब्दाने हात घातला आणि अनेक जण मार्क्सवादाकडे किंवा याच्याकडे वळले. आणि म्हणजे अगदी केरळपासून, म्हणजे हे फक्त बंगालचा प्रश्न नाही, अगदी केरळपर्यंत ती चळवळ होती. आपल्याला अडूर गोपालकृष्णनच्या पिक्चरमध्ये पण ते पाहायला मिळतं की हे कसं झालं.
बरोबर.
आणि महाराष्ट्रामध्ये बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये या इथे 3-4 चळवळी सुरू झाल्या. म्हणजे एक होती ती उदय नारकर इकडे आहे, तो मागोवा गट होता. मागोवा गटाने एक वेगळी मार्क्सवादाची मांडणी सुरू केली आणि त्यांना तो म्हणजे प्रस्थापित राजकीय पक्षापेक्षा वेगळी. दुसरा गट होता तो समाजवाद्यांचा होता. म्हणजे समाजवाद्यांचे नेहमीच अनेक गट असतात, त्याप्रमाणे अनेक गट होते, परंतु समाजवादी युवक दल, युवक क्रांती दल या संघटना होत्या. दलितांमध्ये दलित पॅन्थर या चळवळीचा उदय झालेला होता आणि आरपीआयच्या नेतृत्वावरती दलित पॅन्थर सर्वाधिक टीका करत होते. तर हे सगळे जे महाराष्ट्रामध्ये पुढे आले, याच्यातून कोणते प्रश्न आले, याच्यातून वेगळं नेतृत्वही आलं. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर रामदास आठवले या चळवळीतनं पुढे आलेले आहेत. त्यानंतर या नीलम गोऱ्हे या चळवळी, आता त्या गेल्या असतील शिवसेनेमध्ये, परंतु या चळवळीतनं पुढे आलेले आहेत. आणि असे अनेक लोक खरं तर या चळवळीतनं पुढे आले, या ज्याला आपण असं म्हणतो प्रागतिक राजकारणाची जी पर्यायी चळवळ होती, पर्यायी राजकारणाची मागणी करणारे होते, हे पुढे आले, हे वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नेतेही झाले. आणि त्याच्यामुळे आता बाबा आढाव एक होते. बाबा आढावांनी माझ्या अंदाजाने 70च्या दशकात